ते मनानं निर्णय घेऊन घेतला. हा, मनानं निर्णय घेऊन घेतला. तुझ्या एवढा मोठा निर्णय त्या मनानं घेऊन घेतला. मला येऊ दिलं नाही तुझ्या घरी. हा, सुनबाईला घरच्या बाहेर हाकलून दिलं. शोभते का आपल्याला? शोभते? आपली सून आपली सून दुसऱ्या घरात जाईन राहायला, याच गावात अलग राहीन. शोभते आपल्या घराले? आपल्या घराचं नाव काय, गाव काय? पण तू असं केलं. अरे घरातलं मॅटर घरात मिटवायचं असते, घरातले वाद घरात मिटवायचे असतात. बाहेर बाहेर कशाला तिला हाकलून दिलं? चार लोक काय म्हणतील?
मग काय करू काय करू मी? माय डोकं संतापलं होतं, माय का लय डोकं संतापलं होतं. हमेशा तशीच करते ती. तिला कितीदा समजून सांगितलं की बाई असं करू नको, बाई असं वागू नको. या दोन सुना कशा राहतात चांगल्या, तशी तू बी राह, तू राह तशी. या दोन सुनाच्या घर या मायबापाची परिस्थितीच काही ना काही बरी आहे, पण हिच्या मायची परिस्थिती किती गरीब आहे. हा, शोभाच्या मायची परिस्थिती किती हालाकीची आहे माहीत नाही का आपल्याला? किती गरीब आहे तिचा भाऊ, बाप नाही काही नाही, हा एकटी माय आहे. पण तरी बी तिच्या अंगात एवढे गुण खराब, आपण तिची कदर करतो की जाऊ दे बापा, बिना बापाची पोरगी हाय सांभाळून घ्या, बिना बापाची पोरगी हाय सांभाळून घ्या. तर हरी किती तनतन करते मले, अशी आहे ते तशी आहे ते. मी म्हणतो जाऊ दे ना बापा, सुधरीन ते, पण सुधरायचाच पत्ता नाही. किती सहन करू, किती समजून घेऊ. ते दोन सुनायला वाटते ना की आपली सासू अर्पस परपसपणा करते, तिचीच बाजू घेते, हा असं वाटतं ना दोन सुनाईले. म्हणून मग मी तिले हे करत राहतो, जाऊ दे बापा असं. पण लयच करून केलं. हा जीवावर उठली, घरातल्या लोकांच्या जीवावर उठली, मग दिला हाकलून, जाऊ द्या तिकडे, तिला रट्टे घट्टे पडू द्या, तिले तिले रट्टे घट्टे पडू द्या, तिले समजू द्या लाटाचे भाव काय आहेत, तर दुनिया जग काय आहे बाहेरचं ते समजीन, तेव्हा तिची अक्कल जागेवर येईन.
ते सगळं बरोबर आहे तुझं, पण तरी लेकरं, लहान लहान लेकरं घेऊन ते पोरगी इचू काटायची राहीन का त्या घरात? काही करता आपलं?
जरासं कठोर मन करा लागेल तुम्हाला हरीजी बाबा, जरासं कठोर मन करावंच लागेल.
काय माहीत बुवा, मले नाही माहीत, तुझ्या तुला माहीत काय आहे तर. मला तुझा निर्णय अजिबात आवडला नाही. करते मला काय करायचंय तुला तर मला काहीच सांगायचं नाही आता.
पाय चालले गेले. अ त्याचं लय मन आहे, लय त्याचं मन हे होऊन राहिलं खालीवर खालीवर, लय जीव आहे त्याचा पोरात सुनीत नाताईत. माया नाही का? माया नाही, माया नाही, मी सावतर आहे, पण करू काय? तिले शिक्षा द्यासाठी मला हे हे पाऊल उचलाच लागलं, मला कठोर मन करावंच लागलं, करू काय? नमस्कार नमस्कार सर्वांनी. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटून राहिले नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचंच राहून गेलं तुम्हाला की तुम्ही सबस्क्राईब करायच्या नादा नादात तुम्ही अनसबस्क्राईब करून राहिले आपलं चॅनल. तर ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलेलं आहे पहिलेपासून त्यांना त्यांना राहू द्या, पण ज्यांना सबस्क्राईबचं बटन दाबलेलंच नाही आहे त्यांना त्यांना सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि कसं आहे, तिथं आपल्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं एक लिहिलेलं असते, त्याच्यावर तुम्ही प्रेस केलं तर सबस्क्राईबवर की एक घंटीसारखं तुम्हाला तिथं चित्र दिसते. त्या घंटीच्या त्याच्यावर तुम्ही ते त्या घंटीचं बटन तुम्ही प्रेस करायचं आहे. मग तुम्हाला ऑल एक ऑप्शन लिहून येते, मग ऑल ऑप्शनवर तुम्ही प्रेस करायचं आहे. झालं तुमचं सबस्क्राईब सबस्क्राईब झालं चॅनल आपलं आहे ना तुमच्या मोबाईलमध्ये. एवढंच करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येऊन जात जाईल. तर चला मग व्हिडिओ पूर्ण पाहत चला आपला, आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगत चला. आई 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 आपण या घरात काहून आलो आई राहायले? आपण आपलं एवढं चांगलं घर सोडून, आपले आजी आबा काकू काका सगळ्यांनी सोडून आपण इथं काहून आलो? इथं काहून आणलं तुझ्या सामान? इथं राहतं का आपण आता? इथं राहतो या घरात? हो, आता हेच आपलं घर आहे. इथं आपल्याला अलग काढून दिलं तुझ्या आजीनं. तू तर मोठी आजी आजी करत होती, हां, तिच्या मागं मागं हिंडत होती, आजी आजी आबा आबा काकू काकू. एकही जण नाही आलं मधात. एकाने नाही म्हटलं की राहू द्या ना, कशाला पाठवतात येईल तिकडे, कोणाला दया आली नाही आपली. पाहिलं विलू, तू तर मोठा आहे ना, आपली बाई तर लहान आहे, गुड्डू लहान आहे, तू मोठा आहे, समजदार आहे, तुला समजते. हां, मी नव्हती मी नव्हती त्यावेळेस तर मोठं तुम्हाला त्यानं हे केलं. आता आता आपल्याला अलग काढून दिलं विलू. या घरात आपल्याला राहा लागते आता मातीच्या.
पण आई, आपण या घरात राहायचं नाही आई, आपल्याला या घरात करमत नाही, मला अजिबात करमत नाही या घरात. अं, तुले करमते का गुड्डू या घरात? तुले करमते?
नाही दादा, मला बी नाही करमत या घरात, मला नाही आवडत मातीचं घर. बापा फॅन नाही, किती गरमी होते बायनं आता, आणि तू आता चूल पेटवशील तर किती गरमी होईल. मला नाही आवडलं हे घर, मला तेच घर आवडलं. मस्त स्पेशल स्पेशल बेडरूम आहे आपली, किती मोठा बेड आहे, इथं काहीच नाही आहे. असंच आहे. तो पलंग आणला आपण तिकडल्या घरातला झोपेले, पलंगावर झोपू झोपू आपण, खाली कोण झोपते. पण तरी मला नाही आवडले हे घर.
आई, आईले भूक लागली वा आई, जोऱ्यानं काहीतरी कर ना खायले.
हो, आता मी खिचडी रांधतो. हा, खिचडी रांधतो आणि मग गरम गरम खिचडी खाऊन झोपून राहू.
आई, आई बाबांनी आले आई, आपण तिघच जण झोपतो काय?
येतीन ते बाबा येतीन. हॅलो हॅलो आई, काय करून राहिली व? काय नाही व, आता जेवण झालं जेवण झालं आणि लगे बाहेर बाज आणली, थंडी थंडी हवा लागते बाहेर, तर म्हटलं बाहेर बास टाक, म्हटलं बाई जानकीले म्हटलं बाहेर बास टाक, झोपेची तयारी आहे आता. तू काय करून राहिली? जवाई झोपले, लेकरं झोपले? आम्ही काय बापा, आम्हाला काय रातभर झोप लागते आता. मच्छर यांचं उचलून दिला आम्हाला, तर मच्छर मच्छर चावून राहिले, गरमी गरमी होऊन राहिली, हाल हाल होऊन राहिले माय, हाल हाल होऊन राहिले ते वाले. काऊन काऊन बाई हाल काऊन होऊन राहिली ती? काय झालं? लाईन नाही काय काय काऊन मच्छर चावून राहिले? लाईन गेली काय? लाईन कायले जाई नाही, आमचीच लाईन गेली, आमची लाईन गेली. तुझी लाईन गेली? कशी काय लाईन गेली तुझी? त्या घरची लाईन गेली ना? काय सांगू आई तुले, मले हाकलून दिलं माया सासून, हाकलपट्टी केली माई, हा घरच्या बाहेर हाकलून दिलं मले.
काय सांगून राहिली? हाकलून दिलं तुला? कसं काय हाकलून दिलं? हा, कसं काय हाकलून दिलं? काय केलं, काय केलं तुया?
आई, ती अशी सल्ला दिली होती मले, हां, तर तसं मी केलं. त्या अशी माहिती देराणी, हां, दिवसात तिले अं, तर त्याने मला सांगितलं नाही. ते म्हटलं होतं की ती असं असं कर, तसं असं मी केलं अन् पकडल्या गेली आई, मी पकडल्या गेली. माझ्या नवऱ्यानंच पकडलं मला, माझ्या नवऱ्यानं बावल्यानं, हं, हं, टोप्यानं पकडलं मला, पकडलं आणि लगे पुऱ्या घरात बोंब करून टाकली. आणि मग काय, माझ्या सासूनं माझ्या भांडे बाहेर फेकले. अलग राय म्हणे, अन् दालाटाची भाऊला माहीत पडले पाहिजे म्हणे, अलग राय म्हणे. मग मी बी तुझीच पोरगी आहे म्हटलं. मी तावा तावा भांडे उचलले आणि अलग आली, अलग आली राहायली.
अलग आली? अलग कुठे आली राहिली? कुठे आली अलग?
भाड्यानं घेतलं घर, एक घर आहे आमच्या गावात, असं पडकं घर आहे मातीचं, भाड्यानं घेतलं, अलग आली राहायला.
कधी झालं हे सगळं? कधी झालं?
मग आजच सकाळी आली आई अलग. काल माझे भांडे फेकले, रात्रीच आली मी इथं. आज सकाळी हे सामान लावलं सगळं.
बावल्या वानाची बावली माई पोरगी आहे म्हणते. माय गुन्हे ती अंदर एवढा मोठा बंगला सोडून झोपड्यात राहायला आली. हा, अलग काढून दिलं तर अलग चालली आली बावले. त्या बाईचे पाय पकडायचे असते, पकडल्या गेली होती तर माफी मागायची असती आणि काय तरी या घरात राहायचं असतं. आता अलग राहायचं तर उद्या अलगच ठेवतात ते. पाय ना तू, तुला तर घरात येऊ देत नाही ते एवढा मोठ्या बंगल्यात. त्या दोघीच आता एवढा मोठा बंगला हडपतात आणि तुला अलगच फेकतात आता. हा, चहातली माशी कशी काढून फेकतात तसं तुला काढून फेकतात ते आता, पाय ना.
काही नको बोलत जाऊ आई, असं कसं काढून फेकतीन? अं, अलग आली म्हणजे काय प्रॉपर्टी तिचा नाही आहे का माया? हं, ते तर थोडी सोडणार आहे मी. मी आली अलग काढून दिलं म्हणून आली. अं, आता माफी मागून बी काही उपयोग नव्हता आई. हं, लय खेप झालं असं, अन् लय खेप हे झालं, आता माफ नव्हती करत ते मले बुडगी थेडगी.
येतो ना मी आता सकाळी येतो मी, सकाळची गाडी पकडून येतो मी, येतो मी येतो. माया पोरीला अलग काढून दिलं. मी हे ह्या झोपडी कोण दिली होती का बाई पोरगी? माझ्या मोठा म- बंगला कोण माई पोरगी दिली होती? माझ्या पोरीला अलग कसं काय काढून दिलं? माया मागं म- मला बोलायचं असतं, न्याय करायचा असता, अलग काढून दिलं. मग आता येतो मी सकाळी, विचारतो त्या बाईले, विचारतो त्या बाईले आणि विचारतो काय झालं असं अलग काढून दिलं माया पोरीले.
हो आई, ये आई तू ये तू करू जे लय हालून राहिले आई माये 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 लेकरं झोपून नाही राहिले, मच्छर चावून राहिले, पंखा बी नाही आहे, कूलर बी नाही आहे. अन दार उघडं ठेवलं आता, दार उघडं ठेवलं कशी हवा जरा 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 येते, मधून थांबते, मच्छर येतात, लेकरं झोपतात उठतात झोपतात उठतात, काय करू लय हालून राहिले माये.
आणि जवाई कुठे गेला? कुठे गेला जवाई?
तो गेला मरे रे, घरीच नाही आला आई, म्हणते मी या घरात राहत नाही म्हणते.
बरोबर आहे त्याचं, या घरात कसा काय राहीन तो बावले तुला या घरात. पण हे पाय शोभे, आता तो घरी आला की त्याचे चांगले कान भरून दे त्याच्या मायच्या विरोधात. त्या मायच्या त्या मायची भांडला पाहिजे तो खचखच. तो नवरा तुझ्याकडून झाला म्हणजे जिंकली पोरी तू.
आई लय पक्का आहे तो मायचा, लय पक्का आहे. त्या मायले त्या मायच्या खिलाफ एक शब्द ऐकत नाही तो, काय भरू त्याचे कान.
काय केलं इतकी वर्ष? हं, बारा वर्ष लग्न झाली, इतकी वर्ष काय केलं बावले? नुसतं खाल्लंच का त्या घरात? खाल्लं आणि झोपलीस फक्त. चांगलं त्याला फडकून दे, चांगलं त्या कान भरून दे. येतोच मी सकाळी, दोघी मायले की मिळून त्याला फडकून देऊ. त्या मायला जाऊन त्याला मारलंच पाहिजे माझ्या बाबाला जाऊन.
आई तू आल्याशिवाय शक्य नाही आहे हे, तू आल्याशिवाय शक्य नाही आहे. तू सकाळच्या गाडीनं चालली आहे आई.
हो मी सकाळूनच येतो, सकाळूनच येतो, त्या बाईला विचारतो ना माझ्या पोरीचे हाल काऊन करून राहिला तो. हो आई ये ये तू ये, ठेवतो आई मग फोन. हो ठेव आता, मला रातभर झोप लागत नाही आता. बावले घर तर सोडा लागत, एवढा बंगला सोडून आली आहे झोपड्यात. हो ना आई ये तू सकाळी ये, डबल त्या बंगल्यात जाईन मी, तू सकाळी तर ये. हो ठेव मग. सकाळी येते ना आता माई आई, सकाळी आले की दाखवते हिचका मी त्या बुटगीले. तिले काय सोपं वाटून राहिलं काय? हं? सकाळी आले म्हणजे दाखवतो तिले. आले? हां किती वेळची वाट पाहून राहिली ती मी, कुठे गेले होते? हां काही काळजी आहे की नाही तुम्हाला? काळजी आहे की नाही की आपण आता राहायला आलो इथं, काय खाल्लं असेल आपल्या लेकराईनं बायकोनं, काय पेलं असेल, काय हालून राहिले असतील त्याचे लेकरं झोपले म्हटलं गरमीनं, पंखा नाही, कूलर तर नाहीच नाही, पंखा नाही, मच्छर चावून राहिले आणि तुम्ही मस्त मोकाट गाव हिंडून राहिले, मस्त मोकाट हवा खाऊन राहिले गावातली.
तुझ्या चुकीमुळे नाहीये. हा तुझ्यामुळे सगळं आमच्या हालून राहिली, माझ्या लेकराची हालून राहिली आणि माई बी हालून राहिली. तू तुया तुया अशी धंदे केली नसते तर आम्हाला हा दिवस आला नसता, हा दिवस दिसला नसता आम्हाला डोळ्यानं. एवढं मोठं आम्ही बंगल्यात राहणार, आम्हाला झोपड्यात राहायला आणलं. अजून काय पाहिजे? अजून किती भिकारी करायचं आहे तुला मला? एवढं भिकारी करून ठेवलं, अजून काय करतो?
मायामुळे काय हालून राहिले? मी काय केलं? हं? म्या काय केलं? काय केलं म्या? तुम्ही पाहिलं म्हणलं डोळ्यानं? सबूत आहे तुमच्याजवळ? हां धरली जीप उचलली लावली की आड्याले? हं? फोटो काढला माय, व्हिडिओ कशी काढली? म्या काहीच नव्हतं केलं, काहीच नव्हतं केलं माये, काहीच नव्हतं केलं म्या. हं? पण तुम्ही कुठे ऐकलं माय? तुमच्या मायनं म्हटलं तर तसंच तुम्ही म्हटलं हो निंग घरच्या बाहेर, निंग घराच्या बाहेर. हां तुम्ही केला का विचार की लाईने लाईने लेकरं आहे ते काय आहे, कुठं राहा काय राहा, एवढं काय केलं होतं म्या? आहे का तुमच्याकडे सबूत आहे का?
अगं खोटे खोट्या वानाचे तुयाच केलं ना, तुयाच केलं ना, कबूल कर ना आता, कर ना कबूल ना. तुयाच गॅसचे बटन चालू केले ना, तुयाच त्या दिवशी पाण्याचा फेस साबणा फेस केला ना. तू तू धंदे करतो अशी, तू धंदे करतो. सबूत काय पाहिजे? आम्ही तशी करतो तू, आम्ही तशी वागतो तू. त्या घरात कोणीच कसं वागत नाही, तूच तशी वागतो फक्त. माहित नाही का माझ्या पहिलेपासून?
हं, तेच चुकते तुमचं, तेच चुकते. तुम्ही मला भरोसा करत नाही. ते मोठीचा नवरा मोठीवर भरोसा करते, आशीचा नवरा आशीवर भरोसा करते, पण माया नवरा मायावर भरोसा अजिबात करत नाही. आणि तोच फायदा घेतला सगळ्यांना, तोच फायदा घेतला. तुमची माय तर मोठी माय दाखवत जाय, माय नातू माय नातू आली का माय लेकराईले पायाले आली, काय खाल्लं काय पेललं काय कुठे झोपले, आली पायाले, पंखा हाय नाही आहे, तुमचा बाप आला पायाले, तुमच्या दोन्ही भावापैकी एक भाऊ तरी आला पायाले, तुमच्या भाऊजाई आल्या पायाले, कोणीच नाही आलं, कुत्रं बी नाही आलं.
काय येतीन ते, काय येतीन येतीन काय ते त्याच्या जीवावर उठली तू, त्याच्या जीव घ्यायला लागली होती, ते कायले पाहायला येतीन तुले?
मग भोगा हाल, भोगा मग हाल, जे आहे ते खा आता, समजलं काय? जे आहे ते खा. आणि तुम्हाला सांगून राहिली म्हटलं मला प्रत्येक गोष्टीत हिस्सा पाहिजे म्हटलं. ते तुमच्या घरच्या लोकांना काय वाटते, मला घराच्या अलग करून दिलं म्हणजे मला ते अलग काढून फेकतील, चहातली माशी जशी काढून फेकतात तशी मला काढून फेकतील. इथंच तसं होणार नाही. दूध डेअरीत आपला हिस्सा आहे म्हटलं, रोज दूध डेअरीत जात जा, हिशोब घेत जा, समजलं काय? हां वावरात आपला हिस्सा आहे, म्हशीत आपला हिस्सा आहे, आणि घरात बी आपला हिस्सा आहे म्हटलं, समजलं ना?
अव हेंबाळ सुत्राची पागल सुत्राची, आता कायचा हिस्सा? आता काही हिस्सा हिस्सा नाही आता. आता जे भेटलं ते घ्या चुपचाप ना आता. हं, आता डोसं नको खराब करू माय, पसर जाई. चाललो मी बाहेर झोपायला चाललो.
बाहेर काऊन आईन जागा इथं झोपा ना.
तू झोपता मच्छर चालली मोठी, एवढा चांगला राजवाडा, एवढा चांगला बंगला, एवढं सगळं सुख वैभव सोडून इथं आली मच्छर मरेली.
पाय हा बेअकला माणूस, हा अकलीचा कांदा चालला गेला, चालला गेला तिकडे बाहेर पसरायला. हा आम्हाला इकडे मच्छराई टाकून चालला गेला. आता मस्त बाहेरची थंडीगार हवा खाईन ना तो. हम्म झोपीन आता पसरीन बाहेर. आणि माय लेकरांनी गरमीत तप तपतो आता. सकाळून जातो उरावर नाचत त्याच्या. आणि पहिले पंखा घेऊन येतो. मग त्याला काय वाटून राहिलं, पंखा राहिला आणायचा, पहिले पंखा आणतो. हम्म त्याला काय वाटून राहिलं म्हणजे लय ऑर्डिनरी भांडे तिकडे आहे अजून, सगळे भांडे घेऊन येतो इकडे. <laughs> आई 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 झोप नाही येऊन राहिली, मच्छर डसून राहिले आई, <laughs> झोप नाही येऊन राहिली. काय झालं हो बाई दिदू, मच्छर डसून राहिले का बाई तुले? हो ना बाई, किती मच्छर आहे, पंखा नाही काही नाही. अ बाई झोप बाई झोप, कसंही झोप आता आजच्या दिवस. सकाळी पाहू आपण पंखा लावू सकाळी. <laughs> आई आई मला राहायचं नाही या घरात, मला त्या घरात राहायला जायचं आहे. मस्त थंड थंड एसी होता, कूलर होता, सगळं होतं. इथं नाही राहायचं मला, किती खराब वाटते इथं, झोप नाही येत. <laughs> मी नाही राहत, माझ्या आजीजवळ नेऊन दे. मी सकाळी मला आजीच्या घरी चालली जातो, मी मी एकटी चालली जातो, मला नाही राहायचं. बाबा आजीने आपल्याला हाकलून दिलं घराच्या बाहेर, आजीने हाकलून दिलं, त्या माईने हाकलून दिलं. आजी घेत नाही आता घरात आपल्याला. नाही मले घेते, मी आजी आहे, मी जातो, मी जातो आजीजवळ, तुले नाही घेत, नको येऊ, मी जातो. जा बाई दिदू झोप, हा सकाळी पाहू आपण. देवा माझ्या लेकराचे किती हाल होऊन राहिले रे. हं? त्या आशीनं त्या आशीनं त्या सरलीनं उलसक म्हटलं नाही की राहू द्या ना आई, त्या बाई कायले घराच्या बाहेर काढतात आईले, राहू द्या ना, हां राहू द्या. उलट गुलू गुलू हसत त्याच्या तर मनातच झालं, त्याला तर वाटते पुरा राजरोट आपल्या हाती भेटते आता. पण असं होत देत नाही मी. मी बी शोभा आहे म्हटलं. सकाळी माई माई माय आली की पहिले जाताना उरावर नाचत त्याच्या. मग माई माय मी चांगलं खसखस त्याची भांडतो आणि पहिले हिस्सा घेतो, पहिले माझ्या नावानुसार अर्ध निर्ध करून दे म्हणतो प्रॉपर्टी, मग मग पाहतो म्हणतो काय आहे तर. मग असं कसं घराच्या बाहेर नाही येईन मी. पहिले वाटते सोपी जाऊ का मी? हा मला दिलं हाकलून नाही, भांडे फेकून दिले मी चालली आली. माहीत चुकी झाली गड्या, मी यास नव्हतं लागत त्याच्या उरावर नाचायचं असतं म्या, त्याच्या तो डोक्यावर मिरे वाटायचे असते. गलतीच केली मी इथे येऊन, मायन मांडी करायचे हालून राहिले. हा पंखा नाही काही नाही काही नाही, हं, झोप नाही येत. सकाळूनच जातो, सकाळून पहिले माझी माय आली की पहिले तिथेच नेतो माया मायले.